नमस्कार, तर चला तर आज आपण बनवणार आहोत रेड वेल्वेटचा cake. हा cake बघा बाकीच्या केकपेक्षा खूप महागडा आहे, त्यामुळे ह्या केकच्या माझ्याकडे जास्त ऑर्डर सुद्धा नसतात. पण हा cake मी घरी खाण्यासाठी बनवणार आहे आणि तो बनवण्यासाठी हे जे मी प्रीमिक्स आणलं आहे ना पाव किलोचं, ते मला ऐंशी रुपयाला पडलं आहे. आणि हा cake बनवण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण cake बनवूया. हा cake आपल्याला पाव किलोचा बनवायचा आहे, त्याच्यासाठी हा मी कप घेतला आहे, टू बाय थ्रीचा कप घेतला आहे. आणि हा कप घेतला की पाव किलोचा cake होतो, कारण ही आपल्याला केकची ऑर्डर नाही, हा घरीच खाण्यासाठी cake बनवणार आहोत. चला तर आपण मग बेस तयार करूया. स्पॉन्ज त्यासाठी आता एक कप आपण प्रीमिक्स घेतला आहे, त्या प्रीमिक्समध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. बाकीच्या स-, बाकीचे पाव जसे केकचे बेस बनवतो तसाच हा केकचा बेस बनवायचा आहे. ह्या केकचा बेस जरी सेम असला तरी cake बनवायची पद्धत बघा खूपच वेगळी आहे. आता हे पाणी घालून तयार झालेलं आहे बेटर, त्याच्यात आपण पीठ घाल तेल घालणार आहोत. चला तर ह्याच्यामध्ये आपण हा एक चमचा तेल घालून घेणार आहोत. एकदम कसं लाल भडक प्रीमिक्स तयार झाले तरच ह्याला रेड वेल्वेट cake म्हणते ती.
प्रिंटला नाही ठेवलं.
इथे मी प्रीमिक्स बनवायला घेतलं की मी टोप तापवायला ठेवला आहे गॅसवर. वरून हम्म, चल, जो मी टोप तापाय ठेवलाय अगोदरच त्याच्यामध्ये हा आपण ठेवून घेणार आहोत.
तर हा बघा स्टँड ठेवला आहे मी टोपामध्ये आणि त्याच्यावर हा डब्बा आपण ठेवणार आता आणि गॅस बारीक करायचा. बेस बनवायची सगळी सेमच प्रोसिजर आहे बघा, ह्याच्यावर आपण व्हिडिओ सुद्धा अपलोड केला आहे. चला तर मग आपण आपला बेस शिजलाय का बघूया. हा बघा शिजलायच, तरीही तुम्हाला मी दाखवते स्टिकच्या साहाय्याने. हा बघा मस्तपैकी असा शिजून तयार झालेला आहे आणि मी आता गॅस बंद करते. हा बघा आता ह्याला थंड होऊन द्यायचा, तोपर्यंत आपण क्रीम बनवून घेऊया आपल्या केकसाठी. तर रेड वेल्वेट केक बनवताना त्याची जी क्रीम आपण व्हिप क्रीम वापरतो त्याच्यामध्ये स्प्रेड चीजचा वापर केला जातो, पण ते चीज काय मला भेटलं नाही, त्यामुळे मी ह्याच्यात पनीरचा वापर करणार आहे. पनीरचा वापर करताना मी बरेचसेच व्हिडिओ बघितले आहेत, म्हटलं चला आपण पण पनीर पासून बनवून बघूया. तर त्याच्यासाठी बघा मी इथं पन्नास ग्रॅम पनीर घेतलं आहे. तर हे बघा मी पनीरचे तुकडे करून घेतले. आता ह्या पनीरमध्ये बघा आपण दोन चमचे दूध घालणार आहोत. दूध घातल्यामुळे काय मिक्सरला बारीक केलं की एकदम क्रीमी होणार. जास्त दूध घालायचं नाही कारण हे परत आपल्याला व्हिपिंग क्रीम मध्ये घालायचं आहे. तर आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तर अशा प्रकारे बघा आपल्या पनीरचे बेटर तयार झालेले. हे आपण तसं साईडला ठेवून द्यायचं आणि आता व्हिप क्रीम बनवण्यासाठी घ्यायची. तर बघा ही मी व्हिपिंग क्रीम घेत आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची घेतली तरी चालतंय. आपला कसा पाव किलोचा केक आहे ना, मग मी शंभर ग्रॅमच्या मापाने अंदाजाने घेत आहे. अशी एरवी आपण दीडशे ग्रॅम घेतो, पण ह्याच्यासाठी शंभर ग्रॅम घ्यायची. कमी पडेल का काय, थोडीशी अजून घेते मी. ओके बस. तर ही आता आपण बनवून घ्यायची. तरी बघा अशी थोडीशी बनायची बाकी असेल ना तेव्हा ह्याच्यात चीज घालायचं. पनीर जे आपण बारीक केलंय ते ह्या व्हिप क्रीम मध्ये घालायचं आपण. तर बघा ही आपली क्रीम तयार झालेली आहे. तर हा बघा आपला बेस मस्त शिजून तयार झालेला आहे. बटर पेपर लावला नाही तरी ही मस्त निघतोय. हा ह्याच्या आता छोटासा वरचा काप आपण काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला केकवर डेकोरेशन करायला उपयोगी पडेल. तर बघा ह्या बेसच्या अशा प्रकारे आपण तीन काप करून घ्यायचे. हे बघा मस्तपैकी असे तीन काप तयार झालेले आहेत. तर हा बघा जो वरचा काप जो आपण काढलेला आहे ना तो आज आपण मिक्सरमध्ये आता फिरवून घ्यायचा, म्हणजे हा आपल्याला डेकोरेशनसाठी उपयोगी पडेल. तर बघा अशा प्रकारे हा फिरवून घेतला आपण. तो आता प्लेटमध्ये एका पंख्याखाली ड्राय करण्यासाठी ठेवायचा. पंख्याखाली ठेवल्यानंतर तो ड्राय होईल जरा. हा बघा. तर चला आपण आता cake बनवाय घेऊया. ही बघा चीज घातल्यामुळे अशी क्रीम एकदम मस्त स्मूथ झालेली आहे. शुगर पाणी लावून घ्यायचं cake ला आपण आता. आणि ह्याच्यावर आता हे व्हाईट चॉकलेट मी दूध घालून शिनी थोडीशी व्हिप क्रीम घालून पातळ करून घेतलं आहे, ते आपण ह्याच्यावर घालायचं. खिसूनही घालू शकता तुम्ही, पण खिसून घालण्यापेक्षा हे असं पातळ करून घातलं ना तर अजूनच cake जास्त चवीला लागेल. तर चला आपण आता हा cake फ्रीजमध्ये दहा मिनिटांसाठी क्रमकोट करून ठेवला होता. तर अशा प्रकारे बघा हा आपला cake मस्तपैकी तयार झालेला आहे. डिझाईन करायचं आहे अजून, पण डिझाईन करायच्या अगोदर सुद्धा दहा मिनिटं आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा, कारण पनीर आपण दुधामध्ये बारीक करून घातल्यामुळे थोडीशी क्रीम पातळ झाली आहे. डिझाईन करायचे ते दहा मिनिटं आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवूया. तर बघा ही आपला cake बनवून राहिलेली क्रीम आहे, त्याच्यामध्ये थोडासा आपण येलो कलर घालणार आहे, एकदम अर्धाच थेंब असा. तर मग दहा मिनिटं आपला cake छानपैकी सेट झाला आहे फ्रीजमध्ये व आता आपण ह्याच्यावर डिझाईन करून घेऊया. तसा तर हा घरातच खायला cake केलाय, पण तरीही मस्तपैकी डिझाईन तयार करूया आपण ह्याच्यावर.
बघा अशा प्रकारे मोदकाच्या नोजलने मी मस्त सगळीकडे अशी डिझाईन तयार करून घेत आहे. ही बघा अशा प्रकारे आपली मस्तपैकी डिझाईन तयार झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे जे बनवून ठेवलेलं आहे ना ते ड्राय झालेलं आहे पंख्याखाली पावाचं. तर हा बघा असा आपला cake तयार झालेला आहे मस्तपैकी. तुम्हीही होम बेकर असाल आणि अजून जर रेड वेल्वेट केक बनवला नसेल ना तर नक्की असा हा तुम्ही केक बनवून बघा, खूपच छान झाला आहे. आणि तो तुम्हाला मी कट करूनही दाखवणार आहे.
चला तर हा केक आता आपण कट करणार आहोत.
मस्तपैकी हा केक बघा सेट झालेला आहे.
तर तुम्ही व्हिडिओ बघा, नक्की पहा, कारण ही केक बनवण्याची पद्धत ही वेगळी आहे. हा केक मी असा पनीरचा वापर करून पहिल्यांदाच बनवला, तर खूपच छान लागतोय. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, खरंच तुम्हालाही आवडेल. केक खूपच मस्त झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.